नमस्कार, आजच्या नवीन व्हिडिओमध्ये सर्वांचं स्वागत आहे. श्री स्वामी समर्थ. पुढच्या महिन्यात 10 जुलैला गुरुपौर्णिमा आहे, तर यासाठी आपल्या आधीच्या व्हिडिओमध्ये 21 दिवसांची पारायण सेवा म्हणजे श्री स्वामी समर्थ स्वामी चरित्र पारायण सेवा सांगितली आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये अशीच एक प्रभावी सेवा आपण पाहणार आहोत, त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता संपूर्ण पहा. तर तुम्हाला स्वामी चरित्र पारायणसोबत तुम्ही दत्तसेवेसाठी 21 दिवस 11 वेळा दत्तबावनीचे पठण करा. ही सेवा 12वा गुरु, 8वा गुरु यांच्यासाठी खूप लाभदायी आहे किंवा त्यांच्या आयुष्यात जे प्रॉब्लेम येत आहेत यांच्यासाठी खूप चांगली सेवा आहे आणि त्यांना नित्यसेवेसोबत करायचे आहे त्यांनी एकदा पठण केले तरी चालेल. ज्यांना संकल्पयुक्त करायचे आहे त्यांनी 11 वेळा करा, परंतु तुमचं संकट कोणतंही असो किंवा कोणताही त्रास असो, स्वामी महाराज दत्तगुरू नक्की तारून नेतील. त्याचबरोबर घोर कष्ट उद्धार स्तोत्र याचंही आवर्जून पठण करा. हे एक शस्त्र आहे. तुमच्यावरती कोणताही आळ, मानसिक शारीरिक त्रास देत आहे, कोणी कोणतेही संकट असो तर कोणत्याही कष्टातून तुम्हाला तारेल. म्हणजे स्वामीचरित्र सारामृत बरोबरच तुम्हाला 11 वेळा दत्तबावनीचे पठण करायचे आहे, 11 वेळा घोरकष्ट उद्धार स्तोत्राचे पठण करायचं आहे. तसेच जे नित्यसेवेबरोबर करणार आहेत त्यांनी एक वेळेस केले तरी चालेल, परंतु जे संकल्पयुक्त करणार आहेत त्यांना 11 वेळा 21 दिवस करायचे आहे. यात नियम म्हणजे एक, तुम्हाला परअन्न वर्ज्य करायचे, म्हणजे जर खावेच लागले तर काही पर्याय नाही. 3 वेळा गायत्री मंत्र आणि 3 वेळा महामृत्युंजय मंत्र पठण करा आणि नंतर परअन्न वर्ज्य करावे. आता चुकूनही गावाला जायची वेळ आली तर त्यासाठी तुम्ही 20 तारखेच्या आतच ह्या सेवा सुरू करा किंवा गुरुपौर्णिमेनंतर 2-3 दिवस राहिलेली सेवा केली तरीही चालेल, परंतु जास्तीत जास्त मोठा गॅप हा चालणारच नाही. फक्त महाराजांना म्हणा, महाराज माझ्याकडून सर्व सेवा करवून घ्या. या सेवेचा अनुभव तुमच्या आयुष्यात खूप मोठा अनुभव येईल. तुम्ही जेवढी स्वामींची सेवा कराल तेवढं तुम्हाला भेटेल. स्वामी अखंड तुमच्या पाठीशी राहतील, ते तुम्हाला कधीच काही कमी पडू देणार. तसेच अजूनही चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा, आभारी असेन. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.